यानंतर पाहूयात ग्रामीण भागातल्या टॉप 9 बातम्या. दिवाळी आणि साप्ताहिक सुट्टीनिमित्तानं लासलगावसह जिल्ह्यातील बाजार समित्या 8 दिवस बंद राहणार आहेत. त्यामुळे कांदा आणि धान्य लिलाव बंदच असणार आहेत. निफाड तालुक्यात 8.5 अंश सेल्सिअस किमान तापमानाची राज्यात निच्चांकी नोंद झाली आहे. किमान तापमानाच्या पाऱ्यात घसरण झाल्यानं निफाडकरांना थंडीमुळे हुडहुडी भरली आहे. मालवण नगर परिषदेनं रॉक गार्डनमध्ये म्युझिकल फाउंटन संकल्पना राबवली आहे. कलरफुल आणि म्युझिकच्या तलावर उडणारे पाण्याचे फवारे कारंजे निश्चितच पर्यटकांचं प्रमुख आकर्षण ठरणार आहेत. पेट्रोल पंपावर पाणी पिण्यासाठी थांबलेल्या एका दुचाकीस्वाराची पैशाची पिशवी चोरट्यांनी लंपास केली. ही चोरीची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. याबाबत दौंड पोलीस ठाण्यात फिर्याद नोंद करण्यात आली आहे. बारामती नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी आज सानुग्रह अनुदान मिळावं या मागणीसाठी आंदोलन केलं. या आंदोलनात द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ श्रेणीतील कर्मचारी सहभागी झाले होते. तर आपल्या मागण्यांचं पत्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांना त्यांनी दिलं आणि कर्मचाऱ्यांनी आंदोलन मागे घेतलं. कळंबा कारागृहाच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. कारागृहात मोबाईल आणि सिम कार्ड आढळले. याआधी टेनिस बॉलमधून गांजा पाठवण्याचा प्रयत्न झाला होता. सलग 2 दिवस घडलेल्या या प्रकारांमुळे प्रशासन आता सतर्क झालंय. शरद पवार उद्या सांगलीच्या आटपाडी दौऱ्यावरती आहेत. यावेळी ते डाळिंबाचं भरघोस उत्पादन घेणाऱ्या खांजोडवाडी या गावाला भेट देत तिथल्या शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. कणकवलीतल्या कन्नडी प्राथमिक आरोग्य केंद्र इमारतीच्या पायाचं निकृष्ट दर्जाचं बांधकाम तोडून टाकण्यात आलंय. हे बांधकाम निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोप करत शिवसेना आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी उपोषण केलं होतं. आणि उलवे येथे शेतकरी पक्षातर्फे सिडको कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. रस्त्यांची झालेली चाळण, वाढते अपघात या संदर्भात राजेंद्र पाटील यांनी सिडकोला सक्त ताकीद दिली आहे.